मित्रांनो एक सेकंड ऐका शेवटी तुम्ही मंदिरात तुमचा समाज हा शेवटी तुम्हाला जवळ राहण्याचा पूर्ण अधिकार तो माणसाकडे नाही आता तुमची सगळ्यांची जबाबदारी काय आहे की देवीची सेवा अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावी आता ह्यांच्याबद्दल आता कॅमेरा चालू आहे पण काही तक्रारी माझ्याकडे पण आलेल्या आहेत पण तरी आता आपण शेवटी काय आपल्याला योग्य तो न्याय त्यांना द्यायचा आहे अनुपजींना माझी एकच आपल्या सगळ्यांकडं अपेक्षा ही आहे की देवळात असताना कुठल्याही पद्धतीचं राजकारणामध्ये तुम्ही लोक पडू देवीची सेवा करायचं काम तुमचं आणि राजकारण राजकारण आणि समाजकारण करायचं काम आमचं आमच्या आज त्यांचं माझ्या प्रती असेल सरनाईक साहेबांच्या प्रती असेल त्यांचा एक वेगळा आदर आहे तर काही असेल तर त्यांनी त्याच्यात नाही पडावा ना कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाला पुढे यायचा प्रत्येक पुजारी फक्त म्हणतोय की तोंड बघून करू नका काय असेल आता याला आज येईल महिन्याची

どういうこと पुढे सगळ्यांनी काम सेवा करायचं काम तुमचं आणि राजकारण राजकारण आणि समाजकारण करायचं काम आमचं झालं झालं आमच्या आज त्यांचं माझ्या प्रती असेल सरनाईक साहेबांच्या प्रती असेल त्यांचा एक वेगळा आदर आहे काय असेल तर त्यांनी त्याच्यात नाही पडाव ना कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाला पुढे यायचं आणि प्रत्येक पुजारी फक्त म्हणतोय की तोंड बघून करू नका काय असेल आता याला आज एक महिन्याची फक्त काय बोलत नाही बरोबर तुम्ही बेफिकर राहा आता सरनाईक साहेब सुद्धा आलेले आहेत ना पालकमंत्री बनवतो तुमची अपेक्षा आहे ना त्यांच्याकडं अरे बेफिकर राहा सरनाईक साहेब होईल आता सर एकच माझा विषय त्यांचा सांगू पाहिजे